चपराशीपुरा परिसरातील बिच्छू टेकडी येथील धोकादायक विद्युत तारांबाबत राजवीर संघटनेने विद्युत विभागाच्या कार्यकारी अभियंत्याची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले आहे. संघटनेच्या या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
amravati शहरातील चपराशीपुरा भागातल्या बिच्छू टेकडी राहुल नगर परिसरात अरबी मदरसा मस्जिद ते मदिना मस्जिद पर्यंतच्या गल्लीत विद्युत केबल धोकादायक स्थितीत लटकत होत्या. या तारा इतक्या खाली आल्या होत्या की रहिवाशांच्या घरांवरनं त्या जात होत्या, ज्यामुळे अपघात होण्याची शक्यता होती. अनेक वेळा विद्युत विभागाकडे तक्रार करूनही कोणतीही कारवाई होत नव्हती. या गंभीर समस्येची दखल घेत राजवीर जनहित संघटनेने पुढाकार घेतला. संस्थापक अध्यक्ष रहमत खान उर्फ रमू पत्रकार यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विद्युत विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांची भेट घेतली. त्यांनी तातडीने लटकणाऱ्या तारांना बांधून वर उचलण्याची आणि आवश्यक असल्यास नवीन पोल टाकण्याची मागणी केली आहे. संघटनेच्या या ठोस भूमिकेनंतर विद्युत विभागाने लवकरात लवकर या समस्येचे निराकरण करण्याचे आश्वासन दिले आहे.
राजवीर संघटनेच्या या भूमिकेमुळे आता बिच्छू टेकडी येथील नागरिकांची मोठी समस्या सुटणार आहेत. रहमत खान उर्फ रम्मू पत्रकार यांच्या नेतृत्वाखाली ही टीम नेहमीच जनतेच्या प्रश्नावर सक्रियपणे काम करीत असते, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. विद्युत विभागाने दिलेल्या आश्वासनाची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी अशी अपेक्षा आता नागरिक करत आहेत.